नागपूरमध्ये जे आता दंगल घडलेली आहे त्या संदर्भात काय सांगू शकाल?
सर, आज जर पाहिलं तर आज तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव सुद्धा नागपूरच्या मध्ये साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे आज जे मुस्लिम बांधव आहे त्यांचा सुद्धा सण म्हणजे रमजान हा सुद्धा देखील आहे. आणि काही दिवसापूर्वी शासनाकडनं अशी माहिती मिळाली होती की काही दिवसानंतर संभाजीनगर येथे असलेली औरंगजेब यांची कब्र जी आहे ती तोडण्यात येणार आहे. आणि याच्या दरम्यान हिंदू संघटना ज्या आहे त्या सर्व महाराष्ट्रात का नसे सर्वत्र त्या आक्रमक झालेल्या होत्या आणि त्याबद्दल नारे निदर्शने सुद्धा नागपूरच्या ठिकाणी देण्यात आले होते. आणि याचेच पडसाद सायंकाळी आपल्याला महाल येथे दिसून आले. दोन गटामध्ये हा जो वाद आहे कबरीवरून हा पेटलेला होता आणि यामध्ये दगडफेक सुद्धा झालेली होती. यामध्ये पोलीस या घटनास्थळी ज्या पोहोचले तेव्हा त्यांनी तेथे असलेले वाहने जे पेटत जमावाकडून पेटलेले होते, गाड्यांची तोडफोड सुद्धा आणि पथरावबाजी, मोठी पथरावबाजी इथे झालेली होती. त्यावर पोलीस यंत्रणेने त्यावर नियंत्रण सुद्धा केलेलं आहे. आणि ही परिस्थिती हाताळताना ते आटोक्यात येत नव्हती म्हणून त्यांनी अश्रुधुराचा वापर सुद्धा केलेला होता. आणि जवळपास ही परिस्थिती एक घंट्यानंतर आटोक्यात आलेली आहे. जमावावर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांना अश्रुधुराचा वापर करावा लागला. आणि जे आता सध्याची परिस्थिती अशी आहे की जे जमा होता, जे इसम होते जमाव, त्यांनी जो पथरावबाजी पोलिसांवर केली होती त्यांचा सुद्धा शोध घेण्यात पोलीस लागलेले आहे आणि त्यांना अटक करण्यात येत आहे. सध्या पोलीस मोठे अधिकारी असो किंवा SP असो त्या घटनास्थळी दाखल झालेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये फायर विभाग सुद्धा तिथे दाखल झालेला आहे. होमगार्ड विभाग असो, रिझर्व्ह पोलीस बल सुद्धा तिथे दाखल झालेला आहे.
ओके ओके, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
सकाळी एक आंदोलन झालं होतं, पण पोलिसांनी तिथे मध्यस्थी केली होती. पण रात्री महाल परिसर असेल, छत्रपती शिवाजी महाराज आपल्या पुतळ्याचा परिसर असेल, राम मंदिर गल्ली असेल, जुना इस्लाम कॉलेज लेन असेल, चित्रा टॉकीज असेल, आपलं गवळीपुरा असेल, या भागात प्रचंड बाहेरनं येणाऱ्या नागरिकांनी दगडफेक केली आहे, गाड्या पेटवल्या आहेत, घरं जाळल्या आहेत, गाड्यांची जाळपोळ केली आहे. अग्निशामक दल विझवायला आलं, त्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाली अशी माझी माहिती आहे. माझ्याकडे 50च्या वरती व्हिडिओ आहेत. पोलिसांची कुमक सुरुवातीला कमी होती, पण आता मोठ्या प्रमाणात कुमक आली आहेत. स्वतः CP single तिथे आहेत, DCP Mathanikar आहेत, 8-10 PI तिथे आहेत. मोठ्या प्रमाणात कुमक आहे. पण बाहेरनं येणाऱ्या लोकांनी ज्या सामान्य लोकांचे घरं पेटवले, मग त्यात दुरुपकर परिवार, पेशणे परिवार, घाटेंचे परिवार आहेत, शिर्केंचे परिवार आहेत आणि टिपून टिपून त्यांनी घरांवर दगडफेक केली आहे. गांधीबाग सहकारी बँक चिटणीस पार्क चौकात आहे, त्याच्यावर दगडफेक झाली अशी माहिती आहे. आणि सकाळचं जे काही आंदोलन होतं त्या आंदोलनानंतर पोलिसांनी सगळी मध्यस्थी भूमिका निभावली होती, पण बाहेरच्या वस्त्यांमध्ये येऊन महाल परिसरात असेल, बडकस चौक परिसर असेल, याला त्रास देणे, तिथल्या सामान्य नागरिकांना त्रास देणे अशी विदारक स्थिती तिथे आहे सध्या. आता स्थिती कंट्रोलमध्ये आली असं CP साहेबांनी.